लोक म्हणतात गरिबाच्या घरचं लेकरू हिरो झालंय आणि त्याची हिरोगिरी बघण्याकरिता आपण सर्वांनी सिनेमागृहात जाऊन त्याचा पिक्चर पाहायला पाहिजे आणि त्याला त्या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे, त्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि त्याने जो झापुक झुपुक नावाचा चित्रपट काढलाय याला सगळ्यांनी मिळून सहकार्य करून त्याला मोठं केलं पाहिजे. मित्रांनो, मी बोलत आहे surajchauhanच्या झापुक झुपुक चित्रपटाबद्दल. या चित्रपटाची त्या ठिकाणी 5 दिवस झाले लॉन्च होऊन, तरीसुद्धा या चित्रपटाने अजून पाहिजे तेवढी कमाई केली नाही आणि या चित्रपटाचं बजेटसुद्धा निघालं नाही. याच्यावरूनच असं कळतंय की हा पिक्चर फेल गेला, हा फ्लॉप झाला, तर हा चित्रपट अपयशी झाला. तर हा चित्रपट अपयशी कशामुळे झाला? surajchauhanच्या काही गोष्टी चुकल्या होत्या. या गोष्टी कोणत्या? या surajchauhanच्या स्वतःच्या चुका होत्या, दुसऱ्या कोणी त्या चुका केलेल्या नाहीत. आणि म्हणून surajchauhanच्या काही चुकांमुळे हा चित्रपट त्या ठिकाणी फ्लॉप झाला, फेल गेला, अपयशी झाला. तर मित्रांनो, कोणत्या चुका surajchauhanनं केल्या त्या आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, surajchauhan हा YouTube, Instagram, Facebook, Twitter, TikTok या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला होता. हजारो सबस्क्रायबर, हजारो फॉलोअर्स आणि लाखो लोकांच्या भावना त्याच्याशी जोडलेल्या होत्या. तरीसुद्धा त्याने जो झापुक झुपुक नावाचा चित्रपट काढला, या चित्रपटाकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली, लोकांनी तो चित्रपट बघितला नाही आणि त्या चित्रपटाचं बजेटसुद्धा निघालेलं नाही. नेमका हा चित्रपट फेल कशामुळे गेला, फ्लॉप कशामुळे झाला, या गोष्टीचे काही कारणं आपण आज बघणार आहोत. मित्रांनो, surajchauhanनेच काही चुका केल्या आहेत, या चुकामुळे त्याचा चित्रपट अपयशी झाला. तर त्या चुका कोणत्या हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, surajchauhanने जवळपास 6 प्रकारच्या चुका केल्यात आणि या 6 प्रकारच्या चुका मी त्या ठिकाणी नोट करून तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली चूक जी आहे surajchauhanची, तर surajchauhanची पहिली चूक बघा, हिरो बनण्यासाठी त्याने घाई केली. मित्रांनो, हिरो बनण्यासाठी त्यानं खूप घाई केली. बघा, हिरो असा सहजासहजी बनत नाही आणि जर एवढ्या लवकर जर हिरो लोक बनायला लागले तर त्या हिरो नावाची किंमत होणार नाही. मित्रांनो, 30 ते 40 सेकंदाच्या रील्सवरून 1 ते 2 तासाचा चित्रपट काढणं हे सगळ्यात अवघड आहे. आणि चित्रपटाला जेवढं ज्ञान पाहिजे होतं, चित्रपटाला जेवढं ध्येय पाहिजे होतं, तेवढं ज्ञान त्या surajchauhanकडे नव्हतं. आणि surajchauhanने काय करायला पाहिजे होतं, थोडंसं चित्रपटामध्ये काम करायला पाहिजे होतं. एखाद्या मालिकेमध्ये म्हणा, एखाद्या चित्रपटामध्ये सहकलाकाराची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी पार पाडायला पाहिजे होती. कारण हिरो बनण्याची एवढी गडबड त्याला कशाला करायलाच नव्हती पाहिजे मुळामध्ये. आता बघा ना, महाराष्ट्राची हास्य जत्रा तुम्ही पाहता, त्याच्यामध्ये वनिता खरात असेल, समीर चौगुले असेल, हे लोक चांगले रंगलेले कलाकार आहेत, मुसलेले कलाकार आहेत आणि यांचा अभ्यास, यांची वक्तृत्वशैली अत्यंत त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची आहे. तरीसुद्धा त्या लोकांनी स्वतःवर चित्रपट त्या ठिकाणी तयार केला नाही, स्वतःहून त्या चित्रपटासाठी त्यांनी पुढाकार घेतला नाही, तर त्यांनी अभ्यासच केला. आता समीर चौगुले हा खरंच सॉलिड कलाकार आहे आणि हा कलाकार जर स्वतःचा चित्रपट स्वतः बनवू शकत नाही तर मग विचार करा चित्रपटामध्ये हिरो बनणं किती अवघड आहे. हिरो होण्यासाठी खूप कष्ट आणि खूप मेहनत घ्यावी लागते आणि surajchauhanकडे तेवढी मेहनत आणि तेवढे कष्ट नव्हते. त्याने हिरो बनण्यासाठी गडबड केली आणि हीच गडबड, हीच घाई त्याच्या चित्रपटाचं अपयशाचं प्रमुख कारण आहे. चित्रपटामध्ये त्याने सहकलाकाराची भूमिका तरी त्या ठिकाणी करायला पाहिजे होती. स्वतःच्या जीवावर चित्रपट काढणं खूप कठीण आहे आणि याला स्वतः तो जबाबदार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लोकांच्या भावनाशी खेळणे. आता बघा, लोकांनी सुरुवातीला त्याला बिग बॉसमध्ये भावना त्या ठिकाणी जाग्या झाल्या, लोकांनी गरिबाचं लेकरू म्हणून त्या ठिकाणी सपोर्ट केला, गरिबाच्या भावना त्याच्याशी जोडल्या गेल्या, परंतु त्या ठिकाणी त्याने भावनेचा बाजार केला. त्याला वाटलं बिग बॉसमध्ये लोकांनी मला सपोर्ट केला आहे तर लोक मला पिक्चरमध्ये सुद्धा सपोर्ट करत, तर तसं झालं नाही. मग त्या ठिकाणी लोकांच्या भावनेशी त्या ठिकाणी खेळ झाला. मित्रांनो, तिसरी गोष्ट, सिनेमागृहामध्ये लोक आता पिक्चर पाहायला जात नाहीत. आता बघा, यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टावर, मोबाईल सगळीकडे असल्यामुळे लोक आता सिनेमागृहामध्ये, थिएटरमध्ये लोक पिक्चर पाहायला जात नाहीत. आता पहिल्यासारखं राहिलं नाही. लोक पहिले तिकीट काढून पिक्चर पाहायला जात होते आणि त्याच्यामुळे आता लोक चित्रपटगृहात जात नाहीत. कोणताही पिक्चर असू द्या. आता मागे छावा नावाचा चित्रपट आला, हा का लोकांनी सिनेमागृहात जाऊन पाहिला नाही. गावोगावी, खेडपाडी त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी त्याचे शो दाखवावे लागले आणि म्हणून त्या ठिकाणी तो लोक आता चित्रपटगृहात जात नाहीत. आणि विशेष म्हणजे त्या surajchauhanला कोणाचं राजकीय पाठबळ मिळालेलं नव्हतं आणि म्हणूनच त्याचा चित्रपट त्या ठिकाणी फेल झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गावाकडचा गरीब मुलगा म्हणून त्या ठिकाणी त्याला हिनवलं गेलं. गरिबाचं लेकरू मोठं होतंय म्हणून त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न बऱ्याच लोकांनी केला आणि या चित्रपटसृष्टीमध्ये गरिबाचं लेकरू पुढे जाऊ शकत नाही असा पायंडा त्या ठिकाणी रचला गेला आणि म्हणून surajchauhanचा हा चित्रपट फ्लॉप झाला. मित्रांनो, पाचवं कारण आहे बघा, त्याने काहीतरी शिकायला पाहिजे त्या चित्रपटाबद्दल. आपण जो चित्रपट लोकांना देतोय त्या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांनी काही शिकलं पाहिजे, त्याला एक ध्येय असलं पाहिजे, एक लोकांची भावना त्या चित्रपटाशी जोडली गेली पाहिजे, त्याच्यातून काही शिकता आलं पाहिजे. परंतु त्याच्या झापुक झुपुक नावाच्या चित्रपटातून फक्त छपरी लोकांचंच प्राबल्य वाढू लागलं आणि म्हणून तो चित्रपट त्या ठिकाणी फेल गेला. तर मित्रांनो, ही आहेत बघा surajchauhanच्या चित्रपटाला अपयश मिळण्याची काही कारणं. ही कारणं तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.